नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं पांडुरंग दुबाले या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला आमच्याकडच्या टॉप गाई दाखवतोय. या गाईच्या किमती 60,000 ते 1 लाखापर्यंत असणार आहेत. आता एकदम चांगल्या क्वालिटीच्या आणि शेतकऱ्याच्या दावणीवरल्या या गाई आता. तर शेतकरी बंधूंनो, सध्या गाई पालन देखील चांगला व्यवसाय आहे. जसं की आपण बघत आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोंबडी पालन, शेळी पालन हे जे व्हिडिओ बघता, याप्रमाणेच आता आपण गाई पण खरेदी विक्री करतोय आणि चांगल्या क्वालिटीच्या गाई आपल्याकडे असतात. ह्या गाई बघू शकताय, तुम्हाला सर्व प्रकारच्या बोलीमध्ये ह्या गाई दिल्या जातील. अंगाची, सडाची, दुधाची ह्या तिन्ही प्रकारची बोली असेल आणि एकदम खात्रीशीर व्यवहार असणार आहे. ह्या सर्व गायी आपल्या गोट्यावर पण उपलब्ध असतात. बघू शकताय शेतकऱ्याच्या दावणीवरच्या गायी. आता ही जी गाय आहे 25 लिटर दुधाची बोली असणार आहे. 1 लाख रुपये किंमत आहे या गायीची. अंगाची, सडाची आणि दुधाची बोली आहे. तर अशा प्रकारच्या गायी जर खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही संपर्क करू शकताय. स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर फोन करून तुम्ही गाय खरेदी विक्री करू शकताय आणि ह्या गायी विक्रीसाठी लोणी बाजारामध्ये उपलब्ध असतात. शेतकरी बंधूंनो, एकदम छान क्वालिटीची गाय आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही खेड्यावरची शेतकऱ्याकडची गाय आणलेली आपण मंगळवारी आणि बुधवारी लोणी बाजारामध्ये विक्रीसाठी असणार आहे. जर तुम्हाला ही गाय घ्यायची असेल तर तुम्ही संपर्क करू शकताय किंवा ही जरी गाय नसेल पाहिजे तर अजून आपल्याकडे बघू शकता ही जोडी आहे. अशा प्रकारच्या गायी असतात आपल्याकडं आणि ह्या सगळ्या राहुरी, श्रीरामपूर या भागातल्या गायी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या गाईच्या दुधाचे रेट वाढलेले आहेत आणि दुधाचे भाव वाढलेले असून देखील गाईच्या किमती आता सध्या कमी आहेत. जर गाई खरेदी करायची असेल तर ह्या 15-20 दिवसातच गाई खरेदी करा, कारण सध्या मार्केट डाऊन आहे थोडंसं. गाई खरेदी करू शकता तुम्ही सध्या कमी दामामध्ये चांगल्या क्वालिटीच्या गाई तुम्हाला भेटतील. ह्या गाई बघू शकता तुम्ही, या 80-80 हजाराच्या, 85 हजाराच्या गाई. आता लोणी बाजार हा राहता तालुक्यात बाजार भरतो. प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी बाजार असतो. या बाजारामध्ये आपली दावण असते आणि एकदम छान क्वालिटीच्या गाई असतात. तुम्ही गाई तर बघितल्यात, शेतकऱ्याकडचा माल असतो आपल्याकडं, कुठलाही हरियाणा पंजाबचा माल नसतोय. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाई आता आणि खात्रीशीर गाई आता शेतकरी बंधूंनो. तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनवरच्या नंबरवर फोन करू शकता आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर ह्या गायी तुम्ही बघू शकताय, आज ह्या गायी विक्रीसाठी आणलेल्या आहेत आपण लोणी बाजारामध्ये. आणि लोणी बाजारामध्ये आपण 20 ते 25 गायी आणत असतो आणि गाईच्या क्वालिटी तुम्ही बघू शकता, 60,000पासून तर 1 लाख किमतीपर्यंतच्या सर्व प्रकारच्या गायी आहेत आपल्याकडं. गाभण जवळ आलेल्या गायी किंवा लागवडीच्या कालवडी किंवा 3-4 महिन्याच्या तपासून सर्व प्रकारच्या गायी आणि सर्व प्रकारच्या बोलीमध्ये तुम्ही जर आपल्याकडं येऊन गाई खरेदी केल्या तर तुम्हाला अंगाची, सडाची, दुधाची सर्व प्रकारची बोली असेल. व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही.
या अशा क्वालिटीच्या गायी आहेत आपल्याकडे. ही समोरची गाय तुम्ही बघत असाल, दुसऱ्या व्यताची गाय आहे, ही पहिल्या व्यताची गाय आहे आणि ह्या सगळ्या दुसऱ्या व्यताच्या गायी आहेत आपल्याकडं. सगळ्या 70 ते 80 हजार दरम्यान या गायी भेटणार आहेत. अंगाची, सडाची आणि दुधाची बोली असणार आहे. एक नंबर प्युअर क्वालिटीची गाय आहे, बघू शकताय तुम्ही. तर अशा 15 ते 20 गायी आपल्याकडे विक्रीसाठी असतात. प्रत्येक बाजारामध्ये आपण अतिशय खात्रीशीर व्यवहार करून देतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, कारण आम्ही फक्त शेतकऱ्यासाठीच हे व्हिडिओ बनवतोय. आणि आपण खेड्यावरल्या गोळा केलेल्या गायी असतात, ह्या कुठल्या हरियाणा पंजाबच्या गायी नसतात. आपल्याकडं तयार झालेल्या, आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या ह्या गायी आहेत सगळ्या. आणि तुमच्या घरी गेल्याच्या नंतर गायीने दूध पण दिलं पाहिजे, तुमच्या वातावरणामध्ये सूट झाली पाहिजे, चारा व्यवस्थित खाल्ला पाहिजे. यासाठी आम्ही तुम्हाला लोणी प्रवरानगर भागातल्याच गायी देतो. तर ह्या गायी चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर संपर्क करा. मंगळवारी बुधवारी तुम्ही लोणी बाजारात येऊ शकता. लोणी बाजार हा राहता तालुक्यात भरतो. राहता तालुक्यातील लोणी या गावात बाजार भरतो. शिर्डीपासून एक 15 ते 20 किलोमीटर अंतरावर बाजार आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी आहेत. तुम्ही जर फोन करून आलात तर एक दिवस आधी आलात तरी चालेल, तुम्हाला गोठ्यावरच्या गायी दाखवल्या जातील किंवा बाजारात देखील गायी उपलब्ध असतात.
लोणी बाजारात माल आहे.
आधी आलात तर तुमची राहण्याची देखील सोय केली जाईल.
चार चार दाती गाई आहेत, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाई आहेत आणि किमती देखील एकदम स्वस्त आहेत.
एकदम छान क्वालिटीच्या गायी तुम्हाला दिल्या जातील आणि मार्केट कमिटीच्या पावतीवर सर्व प्रकारची बोली असेल, अंगाची, सडाची, दुधाची बोली असेल आणि एकदम खात्रीशीर व्यवहार होईल, कुठलीही फसवणूक वगैरे होणार नाही.
बाजारामध्ये सगळ्यांपेक्षा 5 ते 10 हजारांनी आपल्याकडे स्वस्त भेटते आणि व्यवहार खात्रीशीर असणार.
तर शेतकरी बंधूंनो, पांडुरंग दुबाले या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्यासंदर्भातच व्हिडिओ आपले असतात आणि शेतकऱ्याच्या फायद्याचे व्हिडिओ असतात.
तर बघू शकता, त्या चांगल्या क्वालिटीच्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या गाई आहेत या. 1 लिटर, 2.5 लिटर दुधाच्या पहिल्या वेताच्या गाई आहेत.
त्यामुळे हे व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर प्रथमच आला असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
अंगाची सडाची दुधाची बोली असणार. दुसऱ्या वेताची जर गाय असेल तर दुधाची पण बोली असेल. गाय बघू शकता, पहिल्या वेताची अशा प्रकारच्या गाई आहेत आपल्याकडे. जर कोणाला गाई घ्यायच्या असतील तर संपर्क करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
तर चला परत भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.